नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपले V-Story Insights या आपल्या आठवणीच्या चॅनलवरती. आपण पाहणार आहोत एकोणीसशे अडुसष्ट आणि एकोणसत्तर मधील प्रथम आवृत्तीतील इयत्ता तिसरीतील तेविसावा पाठ, प्राण गेले इमान राहिले. चला तर मग सुरुवात करूया. पानिपतानजीक अब्दाली आणि मराठ्यांची गाठ पडली. मराठे पानपतावर थांबले. गाव पाठीशी घातले. भोवताली खंदक खणला. चहूबाजूनी इब्राहिम खानाचा तोफखाना धडाडत होता. तोफखाना धडाडत असताना अब्दाली पुढे येणे शक्य नव्हते. याच तोफखान्याच्या जोरावर भाऊसाहेब पेशव्यांनी उदगीरची लढाई जिंकली होती. इब्राहिम खान गारदी निजामाकडे होता, पण तेथील कटकटींना कंटाळून तो मराठ्यांकडे आला. मराठ्यांकडे युरोपीय पद्धतीचा तोफखाना आणि पलटणी नव्हत्या. अत्यंत विश्वासाने सदाशिवराव भाऊसाहेब यांनी त्यास पलटण उभारण्यास सांगितले. तोफखानाही सज्ज करण्यास सांगितले. थोड्याच दिवसात पलटण व तोफखानाही इब्राहिम खानाने तयार केला. अहमद शाह अब्दालीला पेच पडला. इब्राहिम खानाचा तोफखाना बंद केला तरच त्याला चढाई करणे शक्य होते. पण तोफखाना बंद कसा करणार? अब्दालीने विचार केला. इब्राहिम खान गारदी हा मुसलमान आहे. त्याची व आपली एक जात. त्याला मराठ्यांपासून फोडले तर त्याला जहागीर द्यावी आणि आपल्या बाजूला वळवून घ्यावे. ताबडतोब त्याने आपल्या एका दूतास हाक मारली. त्याच्या हाती एक लखोटा दिला. त्यावर मोहर ठोकली आणि त्याला इब्राहिम खानाकडे पाठवले. इब्राहिम खानाची भेट घेणे काही सोपे नव्हते. त्यासाठी त्या दूताला बतावणी करावी लागली. आपण होळकरांकडून आलो आहोत असे त्याने पहारेकऱ्यांस खोटेच सांगितले. त्यावेळी इब्राहिम खान आपल्या तंबूत होता. होळकरांकडून माणूस आला आहे असे कळताच त्याने त्याला आत येऊ देण्यास सांगितले. दूत आला. त्याने अदबीने कुर्निसात केला. त्यावर इब्राहिम खानाने विचारले, कोठून आलात? होळकरांकडून. होळकरांकडून? पण त्यांच्याकडे तुम्हाला कधी पाहिल्याचं आठवत नाही. पण म्हणजे? अरे पण पण काय? कोणाकडून आला? खरं बोल, तुझ्या हातात काय आहे? खरं म्हणजे हा लखोटा. आणतो इकडं. इब्राहिम खानाने लखोटा घेतला. मोहर पाहिली. लखोटा फोडला तो काय, आत कोरा कागद. इब्राहिम खानाने जबरीने म्हटले, याचा अर्थ? मी दुरानीकडून आलो आहे, त्यांचा निरोप. त्याला पुरते बोलोही न देता इब्राहिम खान म्हणाला, काय आहे? मी फितूर व्हावं हाच ना? शहाने सांगितलंय की आपण एकाच जातीचे आहोत. यावेळी आपण आम्हाला येऊन मिळावं. जहागीर कितीची पाहिजे तेवढा आकडा फक्त आपण घालावा. अरे वा, मुलूक कुणाचा, देणार कोण? मुलूक आमचा आहे आणि मी तुम्हाला येऊन मिळू? जा, तुझ्या शहाला सांग मी निमक हराम नाही. हा इब्राहिम खान हलक्या मनाचा नाही, त्याचं दिल कच्चं नाही. प्राण गेला तरी मी माझं इमान सोडणार नाही. जा जा, चालता हो इथून.
आणि त्याने त्या कागदाचे तुकडे तुकडे करून ते दूताच्या अंगावर भिरकावले. हिरमुसला होऊन दूत परत गेला. पुढे पानपताच्या लढाईत या इब्राहिम खानाने मोठी मर्दमुकी गाजवली. लढता लढता तो अखेर शत्रूच्या हाती सापडला. शत्रूने भयंकर हाल हाल करून त्याला ठार मारले. इब्राहिम खानाचे प्राण गेले, पण अखेरपर्यंत इमान राहिले. असा हा शं रा देवळे यांचा धडा प्राण गेले इमान राहिले. तुम्हाला हा धडा आवडलाच असेल. असेच अनेक नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या V-Story Insights या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ बरोबर. धन्यवाद.